बघा, आपण परत परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्यांचा विचार करणार आहोत. तर पहिल्यांदा परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्येच्या अगोदर आपल्याला संख्येचे वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. आता संख्येचे वेगवेगळे प्रकार कोणते कोणते, तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा विचारात घेऊया. म्हणजेच संख्या आपल्याला कोणत्या कोणत्या बघायला मिळतात त्या आपण आता पहिल्यांदा इथे विचारात घेऊया. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला संख्येचा प्रकार जो बघायला मिळतो तो म्हणजेच कोणता, नैसर्गिक संख्या. कोणत्या बघायला मिळणार आहेत? नैसर्गिक संख्या. आता नैसर्गिक संख्यांचा जर विचार केला तर नैसर्गिक संख्या आपल्याला कोणत्या कोणत्या मिळतात, तर ज्या एक पासून सुरुवात होतात, एक, दोन, तीन, चार, पाच अशा आपल्याला ज्या मिळतील त्या संख्या संख्या कसल्या असतात, नैसर्गिक संख्या असतात. नैसर्गिक संख्येनंतर आपल्याला दुसऱ्या प्रकारच्या संख्या बघायला मिळतात त्या म्हणजेच कोणत्या, तर पूर्ण संख्या. बघा, आपल्याला काय करायचं आहे, एकच मिनिट. दुसऱ्या संख्या येतात त्या म्हणजेच कोणत्या, पूर्ण संख्या. पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्या कुठनं सुरुवात होतात रे, शून्य, एक, दोन, तीन, चार अशा आपल्याला मिळत राहतील. ह्या झाल्या पूर्ण संख्या. त्याच्यानंतर आपल्याला येतात त्या कोणत्या, पूर्णांक संख्या. कोणत्या बघायला मिळतात, पूर्णांक संख्या. पुढल्या संख्या आपल्याला बघायला मिळतात त्या पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या म्हणजे कोणत्या येतात, तर याच्यामध्ये ऋण संख्या पण येणार, शून्य पण येणार आणि धनसंख्या पण येणार. म्हणजे आता ऋण संख्या म्हणजेच कशी येणार बघा, मी आता इथं डॉट डॉट टाकतो, वजा तीन, वजा दोन, वजा एक, शून्य, एक, दोन, तीन, चार अशा ह्या सगळ्या आपल्याला मिळतील. त्या कसल्या संख्या झाल्या, पूर्णांक संख्या. बघा आपल्याला कोणत्या कोणत्या, एक म्हणजे नैसर्गिक संख्या आल्या, एक, दोन, तीन, चार अशा मिळाल्या. पूर्ण संख्या मिळाल्या, पूर्ण संख्या शून्य, एक, दोन, तीन, चार या पद्धतीने येतात. पूर्णांक संख्यामध्ये काय आलं रे, ऋण संख्या पण आल्या, शून्य पण आलं आणि धनसंख्या पण आल्या. बघा पूर्णांक संख्येमध्ये हा भाग जो आपल्याला मिळतो ऋण संख्या आहेत, ऋण संख्या. त्यानंतर ही झाली इथं शून्य, शून्य आणि हा भाग आला तो कसला आला, धनसंख्यांचा.
धनसंख्या. बघा पूर्णांक संख्या मिळाल्या. त्याच्यानंतर मग आपल्याला येतात त्या म्हणजेच कोणत्या येतात? परिमेय संख्या येतात. बघा पहिल्यांदा आपण ह्या तिघांचा विचार करूया. परिमेय संख्येकडे जाण्या अगोदर आपण पहिल्यांदा कोणाचा विचार करूया? यांचा विचार करूया. नैसर्गिक संख्या जर बघितल्या तर कुठनं सुरुवात झाल्या रे? एक, दोन, तीन, चार अशा इथनं सुरुवात झाल्या. त्यानंतर बघा, त्यानंतर पूर्ण संख्या कुठनं सुरुवात झाल्या? शून्य, एक, दोन, तीन, चार या पद्धतीने सुरुवात झाल्या. पूर्णांक संख्या कुठल्या आल्या बघा रे? ऋण संख्या पण आल्या, शून्य पण आलं आणि धनसंख्या पण आल्या. याच्यावरून आपल्याला काही गोष्टी बघायला मिळतात. तर पूर्ण संख्यांचा जो संच आहे हा संच झाला. संच म्हणजेच काय रे? समूह. कोणाचा समूह आला? पूर्ण संख्यांचा समूह. नैसर्गिक संख्यांचा समूह, पूर्णांक संख्यांचा समूह. आता बघा, जर तुम्ही नैसर्गिक संख्यांच्या समूहापेक्षा पूर्ण संख्यांचा समूह बघितला तर तो मोठा आहे. का मोठा आहे सांगा? पूर्ण संख्येमध्ये शून्य वाढतंय. म्हणजे बघा आपण काय म्हणू शकतोय तर छोटा समूह कुणाचा आहे? नैसर्गिक संख्यांचा. त्याच्यापेक्षा मोठं कोण आहे? त्याच्यापेक्षा मोठं कोण आहे? पूर्ण संख्या आहे. आणि पूर्ण संख्यांच्या पेक्षा पण मोठं कोण आहे? पूर्णांक संख्या. बघा म्हणजेच इथं आपण जर विचारात घेतलं तर पूर्णांक संख्यांचा संच जो आहे तो कसा आहे? मोठा आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे बघा नैसर्गिक संख्यांचा समूह कसा आहे? छोटा आहे. त्याच्यापेक्षा मोठा कोण आहे? पूर्ण संख्यांचा संच. आणि त्याच्यापेक्षा मोठा कोण आहे? तर पूर्णांक संख्यांचा संच आपल्याला बघायला मिळतो. बघा नैसर्गिक संख्या संचापेक्षा पूर्ण पूर्ण संख्या संचामध्ये काय वाढतं रे? एकच संख्या वाढते, ती म्हणजे कोणती? शून्य संख्या. पूर्णांक संख्ये पूर्णांक संख्या संचामध्ये पूर्ण संख्येपेक्षा काय वाढतं रे? ऋण संख्या वाढतात. कोणत्या संख्या वाढतात? ऋण संख्या वाढतात. आणि नैसर्गिक संख्येपेक्षा पूर्णांक संख्येमध्ये काय काय वाढतं? शून्य वाढतं आणि ऋण संख्या वाढतात. बघा एवढ्या गोष्टी आपण आता इथं सांगूया. काय काय बघितलं परत एकदा मी इथं सांगतो. हा काय घातला? नैसर्गिक नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या त्याच्यापेक्षा मोठं कोण? त्याच्यापेक्षा मोठं कोण? पूर्ण संख्या. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठं कोण? पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या. आता बघा नैसर्गिक संख्येमध्ये कोण कोण येतं रे? एक, दोन, तीन, चार, डॉट डॉट डॉट. पूर्ण संख्येमध्ये नैसर्गिक संख्येपेक्षा काय वाढतं? शून्य वाढतं. बघा शून्य अधिक नैसर्गिक संख्या शून्य अधिक नैसर्गिक संख्या म्हणजे कोण आलं? पूर्ण संख्या. कोण आलं? पूर्ण संख्या. लक्षात येते का? त्याच्यानंतर बघा पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्यामध्ये काय येते रे? ऋण संख्या संख्या अधिक पूर्ण संख्या, पूर्ण संख्या असं म्हणू शकताय. किंवा दुसरं काय म्हणू शकताय रे? हा, काय म्हणणार? ऋण संख्या हा अधिक शून्य अधिक काय येणार रे? नैसर्गिक संख्या. लक्षात आलं का पहिल्यांदा ह्या गोष्टी? म्हणजे बघा आपल्याला नैसर्गिक संख्या मिळाल्या, पूर्ण संख्या मिळाल्या, पूर्णांक संख्या मिळाल्या. आता आपल्याला पुढे जायचं आहे. परत एकदा आपण त्याच गोष्टींना रिपीट करूया. पहिल्यांदा आता काय येणार सांगा? आता हे सगळ्या गोष्टी सांगत बसायला नको परत परत. नैसर्गिक संख्या, त्याच्यानंतर काय येणार? पूर्ण संख्या, त्याच्यानंतर काय येणार? पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या, आणि याच्यावरती येतात त्या म्हणजे कोण येतात? परिमेय संख्या. कोणत्या संख्या येतात? परिमेय संख्या. आता परिमेय संख्यामध्ये काय असतं ते आपण विचारात घेऊया. तर आता बघा नैसर्गिक संख्येमध्ये काय आलं रे? एक, दोन, तीन, चार असं सगळं आलं. पूर्ण संख्येमध्ये काय आलं? शून्य अधिक नैसर्गिक संख्या. मी थोडक्यात लिहितोय आता, हे लक्षात आलं का? नैसर्गिक संख्या. पूर्णांक संख्येमध्ये काय येतंय? ऋण संख्या अधिक शून्य अधिक नैसर्गिक संख्या. किंवा तुम्ही दुसरा काय म्हणू शकता रे? दुसरा प्रकार काय म्हणू शकता? ऋण संख्या संख्या अधिक अधिक काय येणार? पूर्ण संख्या, पूर्ण संख्या. आता बघा परिमेय संख्येमध्ये काय येतं? तर परिमेय संख्येमध्ये पूर्णांक संख्या येतात, पूर्णांक संख्या अधिक अपूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, असं सगळं मिळून काय तयार होतंय? तर परिमेय संख्या होते. मग आता परिमेय संख्येची व्याख्या करूया आपण. परिमेय संख्येची व्याख्या करूया आपण आता. परिमेय संख्या म्हणजे काय येणार आहे? तर बघा परिमेय संख्या, परिमेय संख्या. आता परिमेय संख्या म्हणजे काय येतात बघा. आता आपण एक गोष्ट सांगितली तर काय सांगितली रे? पूर्णांक संख्या पण पाहिजेत आणि अपूर्णांक संख्या पण पाहिजेत. मग जास्तीत जास्त विचार केला जातो तो कसा बघा, ज्या संख्या यम भागिले एन या स्वरूपात असतात. कोणत्या स्वरूपात असतात? यम भागिले एन. यम म्हणजेच काय, आता तिथं अंश येतो आणि एन म्हणजे काय येतो? छेद येतो. बघा यम भागिले एन स्वरूपात असणाऱ्या संख्या, यम भागिले एन स्वरूपात असणाऱ्या संख्यांना संख्यांना परिमेय संख्या म्हणतात. परिमेय संख्या म्हणतात. आता इथं एन मात्र काय नसला पाहिजे? शून्य असता कामा नये. एन हा शून्य नसतो, म्हणजेच काय येणार? एन शून्य नसला पाहिजे. कसं दाखवतात? एन हा शून्य नसला पाहिजे. त्यावेळी त्या संख्यांना काय म्हटलं जातं? परिमेय संख्या म्हणतात. म्हणजे बघा याच्यामध्ये आता वजा चार छेद तीन, त्यानंतर दोन, एक, शून्य, वजा एक, सॉरी वजा दोन, वजा एक, शून्य, अधिक एक, अधिक दोन, त्यानंतर अधिक पाच छेद दोन, अशा सगळ्या संख्या इकडल्या तिकडल्या सगळ्या संख्या येतील. आणि या सगळ्यांचा संच म्हणजे कोण? परिमेय संख्या. म्हणून आपण इथं काय दाखवलं बघा, नैसर्गिक संख्यामध्ये काय आलं? एक, दोन, तीन, चार. पूर्ण संख्यामध्ये काय वाढलं? शून्य वाढलं, अधिक नैसर्गिक संख्या. पूर्णांक संख्यामध्ये काय आलं? ऋण संख्या आल्या, शून्य आलं आणि नैसर्गिक संख्या आल्या. किंवा तुम्ही दुसरं काय म्हणू शकता रे? ऋण संख्या अधिक पूर्ण संख्या. आणि परिमेय संख्यामध्ये आपल्याला काय येतं? पूर्णांक संख्या अधिक अपूर्णांक संख्या यांचा मिळून जो संच तयार होतो. म्हणून बघा परिमेय संख्या कशाला म्हटलं जातं? एम भागिले एन स्वरूपात असणाऱ्या संख्यांना परिमेय संख्या म्हणतात. मग आता परिमेय संख्येमध्ये आपल्याला महत्वाचा म्हणजेच काय, त्यांचा जो छेद असतो तो काय मिळतो आपल्याला? शून्य नसतो. म्हणजे यांची किंमत काय नसते? शून्य नसते. आता बघा दुसरी पण याची परिमेय संख्येची व्याख्या आहे. याच्यामध्ये ज्यावेळी तुम्ही हा भाग घालवता, भाग घालवल्यानंतर भाग घालवल्यानंतर एक तर खंडित अपूर्णांक, खंडित दशांश दशांश अपूर्णांक किंवा किंवा आवर्ती आवर्ती दशांश अपूर्णांक मिळतो मिळतो. बघूया आपण काय असतो तो. पहिल्यांदा आपल्याला एवढ्या गोष्टी क्लिअर झाल्यात का बघा, काय काय सांगितलं परत एकदा आपण क्लिअर करत जाऊया.